वॉटर बॉटल घेतलेली आहे द्यायला. तर आता आपण बागेतनं जाऊ. घसरडं तर झालेलं आहेच, पण पाऊस जरा आत्ता या क्षणाला थांबला बघा जरासा, म्हणून बरं आहे. आले हां मामा, आले. चला आले पटकन घेऊन. तेवढ्यात पाऊस येतो बघा. पावसाचं कामच तसं आहे ते. सकाळच्या काही महत्त्वाच्या कामांपैकी ही सुद्धा कामं आहेत. रोज येणारं माणूस असतं, त्याच्यासाठी ठेवलेलं असतं आपण. तर चला, ज्याचा त्याचा शेअर ज्याचा त्याला केला की बरं वाटतं. तर आता आपण उपीट करूया. आणि समजा आता भातामटी नसतं तर गरम गरम उपीटच दिलं असतं मामाला. आज सकाळची कॉफी प्यायची राहिलेली आहे. इतकं आज थंडीने आणि पावसाने चिक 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 वाटलं होतं. तर मग सकाळी ह्यांनी आंघोळीचं पाणी स्वतःचं काढलं होतं, मीच करून टाकली गरम गरम आंघोळ. उठलेच मुळे आज मी 9 वाजता. तर त्यावेळी आता आंघोळ केलेली आहे, फ्रेश झालेलं आहे. तर आता नाश्ता करूया आणि कॉफीसुद्धा घेतली. देते देते पेपर देते. ओला झालाय बघा पेपर सगळा, वाळत घातला होता, सगळा पेपर ओला झालाय. कसा वाचायचा आता? सगळ्या पुराच्याच बातम्या आहे बघा. पूर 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 पूर, बघवत नाही पूर अक्षरशः. कढीपत्ता विसरलेला आहे, तो आणायला परत आले. चला आता आपण कढीपत्ता, चांदण्यांचं झाड आज दाखवते. हां छान छान, हे बघा चांदण्याचं चांदण्या, हे बघा भरलंय आज झाड. आज फुलं काढायला मी आलेली नाही आहे ना, त्यामुळे झाड भरलेलं आहे. मांजर सुद्धा मऊ झाले. हे बघा पूर्ण झाड भरलेलं आहे. हे बघा चांदण्याच चांदण्या, कोणीतरी येऊन चांदण्या खुडून नेलेल्या आहेत. चला मस्त हा झाले गेला. कढीपत्ता आपण काढलेला आहे उपीटाला ताजा ताजा. हा कॉफी पीत पीत आपण उपीटाची तयारी करणार आहोत, कारण तेवढा दम निघायला नको का उपीट होईपर्यंत. फ्री गोळ्या. आता हे एवढं मी एवढा रवा टाकलेला आहे, म्हणजे हे एवढं भांडं, तर जरासं कमी घेतलं होतं कारण जास्त होतं मग ते. आणि आता तो मी रवा प्रथम भाजून घेणार आहे. मी एकदम रवा ठेवत नाही भाजून, कारण की मी आता जवळजवळ 2 वर्षानंतर उपीट करायला लागलेली आहे, तुम्हाला माहिती. तर म्हटलं आज सगळ्या वस्तू घरामध्ये शिल्लक आहेत, म्हणजे कांदा, ढबू मिरची, आलं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे, उडदाची डाळ, ह्या सर्व वस्तू आज आले आहेतच, आणि खोबरंसुद्धा आहे माझ्याजवळ. तर मग मी काय विचार केला, आज जरा उपीट करूया, नाहीतरी उशीर झालेला आहे, कुठं जास्त खायचं आहे पोटभर. तर आता मी थोडंसं तूप घातलेलं आहे, जास्त काय घातलेलं नाही आहे, कारण हा माझा चमचा छोटा आहे, बाकी काही नाही, म्हणून मी 2-3 वेळा घातलं. आणि आता हे तुपावर भाजून घेणार आहे. हा रवा जो आहे हा तुपावर भाजून घ्यायचा, फार रंग बदलायचा नाही. म्हणजे जर का तुम्ही लालसर केलात ना तर मग ते उपीट भरभरीत होतं, त्यामुळे फार नाही रंग बदलायचा, जरासा खमंग वास येईपर्यंत तेवढाच हलवायचा. आणि एकदा रवा तुम्ही हलवायला लागलात की बाकीची दुसरी कामं करायची नाही, आधी ही सर्व बाकीची कामं करून घ्यायची. इकडे बारीक गॅस ठेवून रवा भाजणं चाललेला आहे. इकडे एक असेल तर इकडे 2.25 पाणी ठेवायचं गरम करायला, उकळायला ठेवायचं पाणी, ते मस्ट आहे, गार पाणी घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या होतात. आणि इकडे माझं एकीकडे हे काम चालू आहे, तुम्ही मात्र हे आधी सगळं करून घ्या. रव्याचा रंग जरासा बदललेला आहे, खमंग वास यायला लागलेला आहे, तुपावर भाजतोय. तर आपण आता हे गॅस बंद करूया. गॅस बंद केला आपण. आणि आता हा जो रवा आहे, कुठे गेला चिमटा, तेवढ्या तिकडं तिकडं पळत असतात वस्तू. तर हा चिमटा, आता इकडे पाणी उकळायला लागलेलं आहे. तर आता ही खरी गंमत सुरू झाली आपली. तर आता आपल्याला इथे प्रथम तेल घालून घ्यायचं आहे. तेल जरा जास्त लागतं उपीटाला. खमंग जर उपीट करायचं असेल तर तेल जरा कणभर जास्त खपतं, ठीक आहे. म्हणजे खपतं म्हणजे लागतंच, तरच ते छान होतो, नाहीतर ते उपीट जरा भरभरीत होतं. तर कणभर जरा जास्त टाकलेलं आहे.
याला आपण मोहरीची डाळ टाकू. उपीटाला मोहरीच्या डाळीपेक्षा महत्त्व आहे ते उडदाच्या डाळीचं. मोहरीची डाळ नव्हे, मोहरी अखंड. तर आता उडदाची डाळही आपण टाकायची आहे. जरा तडतडू दे आणि मग टाकूया. आता आपण मीठ रव्यातच घालून घेऊ, कारण कसं होतं नंतर ह्या सगळ्या गडबडीत मीठ काही वेळेला विसरतो. तर मीठ आपण रव्यातच टाकून घेऊ. आता मिठाचा हात जरा माझा कमी आहे, माझे जरा अळणीच होतात पदार्थ, काय करायचं, खरं मीठ व्यवस्थित पाहिजे. इथं पाणी उकळलेलं आहे, पाणी बंद करून टाकू आपण, कारण की नाहीतर ते उकळून उकळून कमी होईल, आपल्याला कमी नको व्हायला. तडतडायला लागलेली आहे मोहरी. तर आता आपण याच्यामध्ये उडदाची डाळ घालून घेऊ. आपण याच्यात उडदाची डाळ घातलेली आहे. तसंच आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकू. शेंगदाणे तर पाहिजेतच, शेंगदाणे टाकू. भाजलेले शेंगदाणे जास्त छान लागतात बरं का ह्याच्यात. आता आज मला आत्ता भाजायचे आहेत, अजून भाजलेले नाही आहेत माझ्याजवळ, पण भाजलेले जास्त सुंदर छान लागतात, सुंदर म्हणजे छान लागतात. तर याच्यामध्ये आता आपण मिरची टाकली, आलं टाकलं, गॅस मध्यम ठेवा. आता यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. हा बघा, आलं टाकलं, मिरची टाकली, आता आपण टाकला कांदा. हा बघा, कांदा जरा मोठा मोठाच करायचा, बारीकची गरज नाही, तो काय भेळेला नाही करायचा. त्यामुळे कांदा जरा हलवा, मस्त सुंदर दिसायला लागलंय. आता यामध्ये घालू आपण ढबू मिरची. ढबू मिरचीशिवाय उपीटाला स्वाद नाही. आणि मी गाजर, श्रावण घेवडा वगैरे काहीही घालत नाही, कारण मला ते आवडत नाही. उपीटाला हे एवढेच पदार्थ मी वापरते. मग ज्या दिवशी बटाटा वापरेन मग त्या दिवशी मग ह्या सगळ्या गोष्टी वापरणार नाही. श्रावण घेवडा आणि गाजरं वापरेन तेव्हा मग हे सगळं वापरणार नाही. कोबी वापरला तर मग हे सगळं वापरायचं नाही, असं करायचं. ज्या दिवशी कांदा नाही वापरायचा त्या दिवशी मग कांद्याच्या ऐवजी तुम्ही कोबी वापरू शकता, तेही खूप छान लागतं. आता हे सुंदर झालेलं आहे. आता मी याच्यात रवा टाकून घेते. कोथिंबीरही मी जराशी याच्यातच चुरून, ही कोथिंबीर जरा चुरून मी फोडणीतच टाकणार आहे आणि नंतर वरनं पण टाकणार आहे. तर आज उपीट खूप दिवसांनी करते, मस्त वाटतंय, फील छान येतोय. आता मी रवा त्यात टाकून घेते बरं का, शूटिंग बंद करते. तर रवा मी यात टाकून घेतलेला आहे.
मध्यम ठेवा गॅस, मध्यम ठेवा, बारीक नको, नाहीतर मग होणार नाही व्यवस्थित. तर मस्तच होणार आहे उपीट, वास छान यायला लागलेला आहे. सर्व मिक्स करून घेतलेला आहे. ओके, आपल्याला लिंबूसुद्धा लागणार आहे, लिंबू पाडून ठेवला आहे मी. लिंबू, खोबरं आणि कोथिंबीर हे नंतर वरनं घ्यायचं, घालायचं. आपल्याकडे खोबरं पण आहे आज. हां, आता जरा वास यायला लागला उपीटाचा. आता त्याच्यात पाणी घालायचं, म्हणजे रवा फोडणीत चांगला भाजला गेला असा त्याचा अर्थ झाला. उपीटाचाच वास यायला लागला. जरा गॅस बारीक करा आणि हे जे पाणी आहे हे पाणी आता याच्यात टाकायचं. हळू टाका, नाही तर तो रवा उडतो. हळू टाका, साईडनं टाकायचं, नाही तर रवा बदा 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 उडतो. हे बघा, हा असा उडतो रवा. आणि आता जरासं मध्यम करा आणि सतत फिरवत राहायचं. हे असं सतत फिरवत राहा. आता जरासं मोठा करूया, कारण हा शिजायला हवाय. आणि जरा फिरवत राहायचा बरं का, म्हणजे आता हलवला नाही तर मग खालचं खाली वरचं वर असंच राहतं. आता मीठ वगैरे सगळं लागायला पाहिजे ना, तर आता हा हलवायचा. बघा किती लिंबू चिरेपर्यंत तेवढ्या वेळातच. हे बघा, आधी तुम्ही फिरवून घेतलात ना की असं सुंदर उपीट होतं. आणि हे बघा मस्त उपीट. आणि उपीट हे जेव्हा असं फिरवतो आपण त्यावेळेला असा हा गोळा हलला पाहिजे. म्हणजे आता हलतोय ना, ह्याच्यापेक्षा अजूनही हलतोय. बघा कुठेही उपीट लागलेलं नाही आहे. बघा हा असा गोळा हलला पाहिजे सगळा. मोठ्या मोठे जिथं कढई असतात ना कर्नाटकामध्ये, अख्खच्या अख्खं असं उपीट हलवतात ते, मस्तपैकी छान दिसतं ते. तर आता हे बघा कुठंही उपीट लागलेलं नाही. तर आता उपीट परफेक्ट झालेलं आहे. तर आपण आता उपीटावरती झाकण ठेवू जरा आणि 1 मिनिट हे चालूच राहू दे. कोथिंबीर चिरेपर्यंत आपण हे गॅस चालू ठेवला होता. हे बघा वाफ मस्त आलेली आहे. आता गॅस बंद करू आणि आता हे जरासं हलवून घ्यायचं. गॅस बंद केल्यावरती हे पायात येऊ नको, हे गॅस बंद केल्यावरती हलवून घ्यायचं असं. बघा किती सुंदर, हे बघा. आता याच्यावरती आता मी खोबरं घालणार होते, पण मिक्सरमधनं मला खोबरं काढायचं होतं, कारण की खोबऱ्याची तुम्हाला माहिती आहे कालची मज्जा काय झाली आहे. तर मी आता याच्यावरच हे आता कोथिंबीर टाकते, कारण खोबरं आता मी मिक्सरमधनं काढू शकत नाही, लाईट गेलेले आहेत. आणि आता आपण लिंबू पिळू यावरती असा. हा बघा सुंदर अख्खा एक लिंबू पिळणार आहे बरं का मी, तरच तो छान लागते. उपीटाला लिंबू हा पाहिजेच. हा बघा अख्खा एक लिंबू मी पिळला, मस्त लागलं हे. आणि आता हे या पद्धतीने आपण हलवलं आणि पुन्हा एकदा 2 मिनटं झाकण घालून ठेवणार आहे. या हो गरम गरम खायला काका येईपर्यंत. आता याला आपण झाकण घालून ठेवू. या हो. चला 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 चला. हे दाखवते मी तुम्हाला किती मस्त झालेलं. आता ही मी तयारी करून घेतलेली ही लसूण शेव आणि हे उपीट अतिशय मऊ आणि लुसलुशीत असं हे उपीट झालेलं आहे. तू पण घेशील ना का आज? तुझा काही उपवास नाही ना? आ उपवास नाही ना? हां ठीक आहे, ये चहा बरोबर. तर मस्त उपीट झालेलं आहे. चला या बघा मीठ वगैरे मी मीठ नीट घालायचा प्रयत्न केले. बसून खावा इथंच 1 मिनिट आणि मला सांगा, मीठ सांगा प्रथम. तूप पाहिजे त्याच्यावर? मीठ सांगा का कमीच? आज मी खूप व्यवस्थित घालायचा प्रयत्न केला आहे. झालंय व्यवस्थित? First class. आज खोबरं होतं पण ते काय आहे तेवढ्यात मिक्सर लाईट गेले ना. चला तर मी आता पण घेते. शेव पाहिजे असली का तर अजून घ्या, मला काही शेव नको. हां आता आलं ठेचून घालून मस्तपैकी आता चहा करणार आहे. मगाशी कॉफी प्यायले, आता आलं घालून चहा करूया. चला मस्तपैकी आलं ठेचून टाकलेलं आहे, वेलदोड्याची सालं टाकलेली आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे मसाला आहे मी घरी केलेला, दालचिनी, काळे मिरे, लवंगा याच्यामध्ये घातलेले आहेत आणि वेलदोडे असं सर्व घातलेलं आहे. तर हे बघा मस्तपैकी हा एवढा मसाला घालूया. बाहेर इतका पाऊस पडतो, इतका पाऊस, जास्त मसाला घालायची गरज नाही कारण त्याच्यामध्ये काळे मिरे पण आहेत, लवंगा पण आणि सगळं भरपूर आहे. तर एकदम फर्स्ट क्लास असा आपण हा चहा पिऊया. आत्ताच वास यायला लागलाच घमघमाट.
सरक. घातलं की रे दूध तुला? घ्या गोळी. चहा देऊ ना? मी पण गोळी घेऊन टाकली. मल्टीव्हिटॅमिन घेते मी हल्ली.